मुकुंदवाडी येथील सर्वे नंबर 17/12 मधील प्लॉट नंबर 1 ते 89 येथील पाणी पुरवठा खंडित असल्यामुळे सदर पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा या मागणीकरता मुकुंदवाडी छत्रपती कॉलनी येथील रहिवाशांसह जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद पाटील हे आमरण उपोषणास बसले आहे.
हे मिळालंच पाहिजे. पाणी हे हक्काचं आहे, मिळालंच पाहिजे.
पाणी हक्काचं मिळालंच पाहिजे.
आयुक्त साहेब, कलेक्टर साहेब, जागे व्हा, मिळालंच पाहिजे. सगळेजण म्हणतात की पाणीच जीवन आहे, मग जीवनाशी खेळ का केला जातोय हे मला विचारायचंय सगळ्यात महत्वाचं. आणि दुसरी गोष्ट, आम्ही टँकरनी पाणी किती घेऊ, टँकरला पैसे किती लागतात, सर्वसामान्य माणूस हा प्रत्येक वेळी पैसे भरू शकतो का, हा थोडा तरी विचार करायला पाहिजे.
हे जे आमरण उपोषण आहे ते पाण्याच्या संदर्भात आहे आणि आमची जी कॉलनी आहे छत्रपती कॉलनी, सर्वे नंबर 17/22 सिडको N2 Mukundwadi इथे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कॉलनी आता मागील 23 वर्षापासून सिडकोनी प्रस्थापित केलेली आहे आणि ही जुनी कॉलनी असूनसुद्धा आम्हाला आजपर्यंत मागील 23 वर्षापासून महानगरपालिकेने आम्ही वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा पाणी दिलेलं नाही. त्यासाठी आम्हाला आज माझा दुसरा दिवस आहे उपोषण करायचा आणि जर पाणी नाही दिलं तर हे उपोषण जे आहे ते मी कंटिन्यूस ठेवणार आहे.